मालेगाव शहरात असलेल्या आदिवासींच्या हक्काच्या जमिनी परस्पर विकल्या मालेगाव तालुक्यातील आदिवासी कुटुंबांवर अन्यायाचा आरोप होत असून त्यांच्या हक्काच्या जमिनीवर बेकायदेशीररित्या विकून टाकल्याचा प्रकार समोर आलाय इनामी गट क्रमांक एकशे सातमध्ये गेले सत्तर वर्षापासून वास्तव्य करणाऱ्या जंगलू गायकवाड छोटू गायकवाड अशोक पवार आणि त्यांच्या कुटुंबियांना कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांच्या घरावर जेसीबी आणि ट्रॅक्टर लावून तोडफोड करण्यात आली आंदोलकांच्या म्हणण्यानुसार त्यांची जमीन परस्पर विक्री करून सुभाष चोरडिया आणि प्रशांत पाटील यांच्या नावावर करण्यात आली विशेष म्हणजे या संदर्भात कोणतीही नोटीस न देता किंवा त्यांना वारस म्हणून नोंदवलेली न जाता हा व्यवहार पार पडला या विरोधात आवाज उठवल्यावर संबंधित भूमापी यांनी पोलीस प्रशासनाच्या मदतीने त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप केला जात आहे याबाबत अधिक माहिती देताना आंदोलकांनी सांगितले की कॅम्प पोलीस स्टेशनच्या तत्कालीन अधिकारी गडकरी मॅडम यांनी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचे कारण देत त्यांना दमदाटी केली मात्र चौकशी अंती असा कोणताही आदेश नसल्याचे स्पष्ट झाले तरीही पीडित आदिवासींना पोलीस ठाण्यात चार ते पाच तास डांबून ठेवण्यात आले या संपूर्ण प्रकाराविरोधात आता आदिवासींनी लढा उभारण्याचा निर्णय घेतला आहे तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत बिरहाड आंदोलन करण्यात येणार आहे या आंदोलनाचे नेतृत्व शेखरदादा पगार आणि वंचित बहुजन आघाडीचे शशिकांत पवार करणार आहेत आंदोलकांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिलाय की जर दोषींवर अनुसूचित जाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई झाली नाही आणि त्यांना त्यांच्या हक्काची जमीन मिळाली नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र केले जाईल आता हे आंदोलन कोणत्या वळणावर जाईल प्रशासन काय भूमिका घेईल आणि पीडित आदिवासींना न्याय मिळेल का हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे वृत्त संकलन विभाग गर्जना न्यूज मालेगाव दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात लोकशाही धडक मोर्चा आणि शशिकांत भाऊ यांच्या नेतृत्वाखाली बिराड आंदोलन करणार आहोत आम्ही आंदोलन करण्याचं महत्वाचं कारण असं आहे की या मालेगाव शहरामध्ये भूमाफियांचा एवढा काही हैदो चालू आहे है। एवढी दादागिरी चालू आहे एवढी दहशत चालू आहे ही कोणी रोखू शकत नाही आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की मालेगाव शहरामध्ये सुद्धा आज लोक प्लॉट घ्यायला आणि जमिनी घ्यायला घाबरतात कारण खोटे नाट्य कागदपत्र दाखल करून जमिनी हडप केल्या जातात प्लॉट हडप केले जाते आणि सर्वसामान्य माणूस लढू शकत नाही परंतु दौलती शाळेजवळ म्हणजे मालेगावातले जे, माले जे सोयगाव भाग आहेत या भागातील दौलती शाळेजवळ एकशे सात नंबरचा जो गट आहे या गटामध्ये जे मूळ मालक आहेत ते सत्तर वर्षापासून इथं या त्यांच्या शेतामध्ये राहत आहेत परंतु काही लोकांनी परस्पर त्यांचे वारस लावून फक्त नावात समानता होती कुळ सारखे होते असं दाखवून जे खरे मूळ मालक होते जे खरे वारस होते त्यांना डावलून दुसरे डुप्लिकेट वारस लावून ही जमीन परस्पर विकून दिली आणि ही महत्वाचं म्हणजे ही जमीन इनामी जमीन असल्यामुळे ही जमीन विकता येत नाही परंतु सत्ताधाऱ्यांच्या अं सत्ताधाऱ्यांना हाताशी धरून प्रशासना अधिकाऱ्यांना हाताशी धरून हे सगळं षड्यंत्र असलं गेलं आणि या मालेगाव शहरामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये या मालेगाव तालुक्यातली ही जी घटना चर्चा अशी आहे की पोलीस स्टेशनचे जे काही अधिकारी कॅम्प पोलीस स्टेशनचे गडकरी गडकरी मॅडम यांनी अक्षरशः या आदिवासी बांधवांना सांगितलं की सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे इथं घर तोडण्यात यावे आणि ही जमीन खाली करण्यात यावी म्हणजे विचार करा की जिथं कायदा सुव्यवस्था राखला गेला पाहिजे लोकांचं संरक्षण केलं गेलं पाहिजे पण त्याच प्रशास पोलीस प्रशासनातील अधिकारी जर ज्यांना मारहाण झाली ज्यांचे घर तोडले गेले त्यांना न्याय देण्याऐवजी त्यांना जेलमध्ये डांबण्यात आलं पोलीस स्टेशन मध्ये चार चार पाच पाच तास बसून ठेवण्यात आलं म्हणजे विचार करा ह्या तालुक्यामध्ये आज जर कधी निवडणुका राहिल्या असता तर ह्या लोकांना न्याय देण्यासाठी हजारो पुढारी हजारो कार्य का सामाजिक कार्यकर्ते आले असते परंतु ह्या लोकांना मारहाण झाल्यानंतर यांना यांचे घर तोडल्यानंतर सुद्धा यांना न्याय देण्यासाठी कोणीही पुढे येत नाही परंतु वंचित बहुजन आघाडी असेल लोकशाही धडक मोर्चा असेल आमच्या सारखे काही लोक आहेत ते आज याच्यात सामील झाले परंतु आम्ही एकच म्हटलो ह्या लोकांनी कोणाकडनं एक रुपये घेतलेला नाही कोणाला ही जमीन लिहून दिलेली नाही मग तरी सुद्धा यांच्यावर अन्याय का पोलीस प्रशासन असेल महसूल प्रशासन असेल यांना यांना आमची हात जोडून विनंती आहे कुठेही दबाव न टाकता आणि सत्ताधाऱ्यांचा दबाव मध्ये येऊन काम करून यांना जर त्रास दिला तर हे आंदोलन चिघळलं आणि आंदोलन जर कधी हिंसक वळण लागलं त्याची सर्वशी जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची आणि शासनाची असेल म्हणजे विचार करा तुम्ही जर या यांचे घरं तोडण्यात आले यांना मारझोड करण्यात आली तरी सुद्धा त्यांच्यावर अजून गुन्हे काळ दाखल झाले नाही म्हणजे हा सुद्धा सुप्रीम कोर्टाचा अपमान गडकरी मॅडम आणि इथले जे काही भूमाफियांनी केलं आहे यांना सांगितले की आमच्याकडे सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे ज्यावेळेस आम्ही पूर्ण तपास घेतला कुठेलाही प्रकारे सुप्रीम कोर्टाचा आदेश नसताना हे लोकांचे घर तोडण्यात आले आणि यदाकचित रात्री अपरात्री यांच्या घरावर हल्ले झाले आणि यांच्या जीवाचं काही कमी जास्त झालं तर याला सर्वस्वी जबाबदार सुभाष चोरडे आणि प्रशांत पाटील आणि गडकरी मॅडम जे आहेत त्या पोलीस स्टेशनचे हे सर्व जबाबदार असतील म्हणून मी पोलीस प्रशासनाने विनंती करतो यांना सुद्धा पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे जर पोलिसांच्या समोर यांना मारलं जातं यांचे घर तोडले जातात तर मग न्याय कोणाकडे मागाव म्हणजे ही न्यायपालिका काही कांची रखेल झाली ही संसद देखील ही जणांची हवेली झाली माझी वेता कोणापुढे मांडू न्यायपालिका भ्रष्टतेने रंगीने झाली चोरटाची झाला श्याव सहज न्याय नाहीत येते बिघड गई शासन की अपना देख देख कर झुके न्याय का तोल म्हणजे ज्यांच्याकडे न्याय मागायला जावं तेच लोक आपले घर तोडत असतील आपल्याला मारत असतील तर योग्य नाही ज्यांची घरं पाडले गेली त्यांना घर बांधून मिळावं आणि संमती ज्या गुंडांनी मारजोड केली शिवीगाळ केली घरं तोडले त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे याच्यातला एक जरी माणूस सुटला आणि यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही तर येणाऱ्या काळात आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात सुद्धा आंदोलन करायला मागे पुढे पाहणार नाही आणि याची यांच्या जीवितास काही कमी जास्त झालं त्याची सर्व जबाबदारी शासन प्रशासनाची असेल म्हणून सांगतो मालेगाव शहरातील आणि तालुक्यातील सगळ्या नागरिकांना नम्र विनंती करतो लोकशाही धडक मोर्चाचे कार्यकर्ते असतील समविचारी लोक असतील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असतील की जास्तीत जास्त संख्येने तीन, तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता वार सोमवार रोजी आपल्याला तिथं बिराड आंदोलन करत करायचंय आमच्या आंदोलनाची मागणी अशी राहील ज्या गडकरी मॅडमांनी या आदिवासींवर अन्याय केला पोलीस प्रशासन असून सुद्धा त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे ज्या लोकांनी घरं तोडले ज्यांनी महाराण केले त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे एवढं बोलून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आज आम्ही सोयगाव मधील दाभाडी रोड दाभाडी रोडवरती गट नंबर एकशे सात या गट नंबरवरती इनामी जमीन ज्या भूमाफियांनी आदिवासींची जी, जी इनामी जमीन आहे त्या इनामी जमिनीवरती जे राहते घर त्यांनी ते उद्ध्वस्त केलेत व त्या जमिनीवर त्यांनी ताबा घेण्यासाठी त्या आदिवासीनाची मारहाण करण्यात आले आम्ही पंधरा दिवसापूर्वी अप्पर अधिक अप्पर कार्यालयावरती आम्ही एक दिवसीय धरणा आंदोलन केलं त्या आंदोलनाप्रसंगी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की आम्हाला आठ दिवसात आम्हाला याच्यावर काहीतरी निर्णय झाला पाहिजे तो निर्णय कुठल्याही पद्धतीने झाला नाही तसेच कॅम्प पोलीस स्टेशनचे पी आय गडकरी मॅडम यांनी जी मारहाण केलेली आहे जे आम्हाला जे हायकोर्टाची नोटीस सांगून गरीब गर त्या गरीब लोकांचे घर पाण्यात आलेले आहेत व त्या भूमाप्यांनी पोलीस प्रशासना लावून गुंडांना लावून जे त्यांना मारहाण केलेले आहे या मारहाण प्रसंगी आज आम्ही संपूर्ण त्या आदिवासी कुटुंबाला घेऊन आम्ही सोमवारी बिराड आंदोलन करणार आहोत अप्पर पोलीस अधीक्षक अप्पर कटलेक्टर कचेरीवरती तरी सर्व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तसेच लोकशाही मोर्चाच्या वतीने लोकशाही मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष शेखर पगारे व वंचित बहुजन आघाडी स्वतः मी शशिकांत पवार आमच्या दोघांच्या नेतृत्वात हे बिराड आंदोलन होणार आहे तरी सर्व वंचित बहुजन आघाडीच्या सर्व तमाम पदाधिकाऱ्यांना शहर पदे अधिकाऱ्यांना या आंदोलनात सहभागी व्हावं इव या आदिवासी लोकांवर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला कुठेतरी वाचा फुटावी व या लोकांना कुठेतरी राहते घर व त्यांची जमीन वापस मिळावी याच्यासाठी तमाम सर्व पदाधिकारी तसेच जे जाणते जे आ, आ, जे संविधानवादी आहेत या लोकांनी या आंदोलनामध्ये यशस्वी करण्यासाठी हजारोच्या हो संख्येने अप्पर पो अप्पर तहसील अप्पर कार्यालयावरती यावे एवढी विनंती करतो जय भीम जय वंचित